Ajit Pawar महायुतीसाठी आवश्यक आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांची कामगिरी महायुतीच्या जागांमध्ये वाढ करू शकते, त्यामुळेच त्यांचं महायुतीतलं स्थान अढळ आहे हे आमचं विधान पुढे आकडेवारीसह पटवून देणार आहोत. कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत व्यक्त करण्यासाठी जे व्यासपीठ दिलंय त्याचा वापर करून कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. नमस्कार, मी दिलीप. Devendra Fadnavis यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत Ajit Pawar यांना सरकारमध्ये का घेतलं याचं स्पष्टीकरण दिल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या. खरंच असं झालं की नाही हे समजायला मार्ग नाही, कारण संघाची बैठक ही माध्यमांसाठी कधीच खुली नसते. सूत्रांच्या भरवशावरती बातम्या द्याव्या लागतात. तरीही Devendra Fadnavis असं बोलले असतील असं गृहीत धरून पुढे जाऊ तर Ajit Pawar हा फॅक्टर महायुतीसाठी का महत्त्वाचा आहे या विषयावरती आज आपण बोलू. अजित पवारांकडे मूळ राष्ट्रवादी काँग्रेसमधले चोपन्नपैकी पस्तीस आमदार आलेत. लोकसभेत त्यांना चार पाच जागांवरती लढता आलं होतं आणि सुनील तटकरेंच्या रूपात एक जागा त्यांना जिंकता आली होती. मतांच्या विभाजनात शरद पवारांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून सर्वाधिक म्हणजेच नऊ जागा मिळाल्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अपवाद वगळला तर शरद पवारांचा पक्ष एकसंध असताना एवढ्या जागा कधीच मिळाल्या नव्हत्या. आता थोडीशी इतिहासातल्या आकडेवारीवरती नजर टाकूया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे चार खासदार निवडून आले होते, तर त्याच वर्षीच्या विधानसभेला चोपन्न आमदार निवडून आले होते. त्यातले चाळीस अजित पवारांसोबत आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचे चार खासदार निवडून आले होते, तर विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस जागा म्हणजेच आमदार निवडून आले होते. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे आठ खासदार निवडून आले होते, तर विधानसभेत बासष्ट जागा त्यांना मिळालेल्या होत्या. ही आकडेवारी काय सांगते तर दोन हजार नऊची निवडणूक सोडली तर शरद पवारांचे तीन चार खासदार निवडून येतात, पण विधानसभेत राष्ट्रवादीचे आमदार जास्त निवडून येतात. एका खासदाराच्या मतदारसंघात सहा आमदार असतात असं गणित आहे. म्हणजे जर हेच लॉजिक लावलं तर शरद पवारांचे विधानसभेत चोवीस ते पंचवीस आमदार निवडून यायला पाहिजेत, पण तसं होत नाही, कारण राष्ट्रवादी हा प्रादेशिक पक्ष आहे. विधानसभेत त्यांचे जास्त उमेदवार निवडून येतात. आता अजितदादांसोबत चाळीस आमदार आहेत, म्हणजे किमान चाळीस जागा या फिक्स आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या विधानसभेत सत्ता मिळवण्यासाठी एकशे पंचेचाळीस जागांची गरज असते. त्यातले चाळीस आमदार अजित पवारांसोबत आहेत, ते सगळेच या निवडणुकीत ठर निवडून येतील असा दावा चुकीचा ठरेल. पण त्यांचे दहा ते आमदार पडले तरी त्यांच्याकडे पंचवीस ते तीस आमदारांचा संच असेल, ही बात नाकारता येत नाही. आणि शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्या विजयी जागांच्या गणितात हे पंचवीस ते तीस आमदार महत्त्वाचे ठरतात. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार यायला अडचण नाही असं सध्या तरी वाटतंय, पण महायुतीत आपलं उपयोगित्व सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे असलेल्या आमदारांची संख्या अबाधित राहावी यासाठी Ajit Pawar प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणूनच त्यांनी आपल्या इमेजचा मेकओव्हर करायला म्हणजेच प्रतिमा बदलायला सुरुवात केली आहे. प्रतिमा बदलणं एक भाग आणि नवीन प्रतिमा निर्माण करणं हा दुसरा भाग आहे.
दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार यदू जोशी यांनी या संदर्भात एक लेख लिहिलाय. त्यात त्यांनी अजित पवारांसमोरच्या अडचणी नमूद केल्यात. Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री असले तरी ते राज्याचे नेते आहेत आणि राष्ट्रीय पातळीवरही त्यांचं पक्षात चांगलं वजन आहे. दुसरीकडे Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री असूनही ते एका मोठ्या झाडाच्या छत्रछायेत होते. त्यातून बाहेर पडून त्यांना जेमतेम तेरा महिनेच झालेत. एवढ्या कमी वेळात आपली वेगळी प्रतिमा निर्माण करून आपल्या सोबत असलेल्या आमदारांचं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्याची एक मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आहे, असं यदू जोशींनी या लेखात म्हटलंय. शरद पवारांसारखा मोठा नेता आणि त्याला टक्कर देत असतानाच स्वतःची तसंच पक्षाची प्रतिमा नव्याने निर्माण करण्याचं आव्हान अजितदादांसमोर आहे. त्यात ते किती यशस्वी होतात आणि महायुतीमध्ये ते आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतात का, हे जागा वाटपाच्या वेळेस कळेलच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला यापुढे आम्ही राजकीय पक्ष, नेते आणि एकूणच राजकारण या विषयावरती सखोल अभ्यास करून माहिती देणार आहोत. म्हणजेच तुम्हाला तुमचं मत व्यक्त करताना त्याची मदत होईल. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.